दिवाळीच्या काळात सातपूर आणि अंबड औद्योगिक वसाहतीमध्ये कामगारांना दिवाळी साजरी करण्यासाठी सुट्टी देण्यात येते. त्यामुळे बहुतांश कंपन्या बंद असतात. अशावेळी काही समाजकंटक या गोष्टीचा फायदा घेऊन चोरी किंवा इतर गोष्टी करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे मालमत्ता व उत्पादनांचे मोठे नुकसान होते. हे टाळण्यासाठी आयमा व निमाच्या वतीने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या उपस्थितीत आयमामध्ये एका बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आयमा अध्यक्ष ललित बुब, निमा अध्यक्ष आशिष नहार, प्रमोद वाघ, ज्ञानेश्वर गोपाळे, दिलीप वाघ तसेच इतर उद्योजक यांनी वसाहतीमध्ये सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस प्रशासन व नगर प्रशासनाने कडक पावले उचलावीत अशी मागणी केली. उद्योजकांची मागणी लक्षात घेता पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आश्वासन दिले की येत्या दिवाळीच्या काळात वसाहतीमध्ये सुरक्षेच्या दृष्टीने कडक पावले उचलल्या जातील. सगळ्यांची दिवाळी आनंदी आणि सुखसमाधानाची होईल. त्यांनी यावेळी पोलीस प्रशासन व मनपा प्रशासनाला सुद्धा सूचना दिल्या. बैठकीला वाहतूक पोलीस उपायुक्त कृतिका, आयमाचे माजी अध्यक्ष धनंजय बेळे, वरुण तलवार, उमेश कोठावदे, योगिता आहेर, राजेंद्र अहिरे आदी मान्यवर तसेच उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या आता कंपनीसाठी आपण बरेचसे सिक्युरिटीज एजन्सीज वगैरे आपण ठेवता, तर आमच्याकडे मॅनपॉवर कमी आहे. आपले जे काही लोक संध्याकाळचे दोन तास जरी आमच्याबरोबर एक दहा पंधरा वीस पंचवीस किती पण असतील ते आमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे किंवा तुम्ही देऊ शकाल मॅक्झिमम जर लावले तर त्या दोन तासाचीच ड्युटी त्यांना करायची आहे. इनफॅक्ट तुमच्या पुल तुमच्या प्रिमाइसमधून पण जे सिक्युरिटी आहेत ते पण तुम्ही बाहेर काढून आम्हाला त्यावेळेला देऊ शकता आणि मग त्यांना परत डिप्लॉय करू शकता तुमच्याकडे. तर तुम्ही आम्हाला जे मॅनपॉवर दिली, तर मी यांना त्या दिवशी असं सांगितलं होतं की कुठल्या वेळेला तुम्हाला डिप्लॉय करायला पाहिजे. तुम्हाला जर संध्याकाळची डिप्लॉयमेंट असेल तर आपण त्यांना दिवसभर बोलावून ठेवणार नाही, तर ते तुम्ही ठरवा कुठे तुम्हाला डिप्लॉयमेंट पाहिजे आणि तुम्हाला किती वेळ संध्याकाळची असेल तर दिवस.